आकाशवाणी मुंबई, नंदिनी मथुरे प्रादेशिक बातम्या देत आहे. निवडणूक रोख्यांच्या संदर्भातले सर्व तपशील तीन दिवसात जाहीर करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं आज स्टेट बँकेला दिले. रोखे खरेदी करणारा आणि हे रोखे वटवणारा राजकीय पक्ष यांची माहिती उघड होईल असा रोख्यांचा क्रमांकही जाहीर करण्याचे आदेश न्यायालयानं दिले. या रोख्यांचे सर्व तपशील स्टेट बँकेला जाहीर करावे लागतील, यात कुठलंही दुमत नसल्याचं सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखालच्या खंडपीठानं आज स्पष्ट केलं. महायुतीच्या बैठका आज आणि उद्या होणार असून लवकरच सर्व जागा जाहीर होतील, अशी माहिती भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज नागपुरात दिली. अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांनी भाजपामध्ये प्रवेश केला नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. मुंबईतली भारत जोडो न्याय यात्रेची सभा केवळ आपापले परिवार सांभाळण्यासाठीची सभा होती. या सभेतल्या काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या वक्तव्यात गांभीर्य नव्हतं, अशी टीका त्यांनी केली. भारतीय जनता पार्टीचे लोकप्रतिनिधी प्रत्येकी दोन बूथला भेट देणार आहेत. यात केंद्र सरकारच्या चोवीस योजनांची माहिती दिली जाणार असल्याचं ते म्हणाले. राज्यातले मंत्री आणि भाजपाचे नेते गिरीश महाजन यांनी साताऱ्यातले खासदार उदयनराजे यांची आज भेट घेतली आणि चर्चा केली. त्यापूर्वी महाजन राजमाता कल्पनाराजे यांनाही भेटले. सातारा मतदारसंघात अजून पक्षानं उमेदवार जाहीर केलेला नाही. महाजन यांनी काल अकलूजमध्ये विजयसिंह मोहिते पाटील यांची भेट घेतली होती. नाशिक लोकसभा मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेसचा दावा असल्याचं मत पक्षाचे नेते आणि राज्यातले मंत्री छगन भुजबळ यांनी व्यक्त केलं आहे. दिंडोरीमध्ये केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांच्या उमेदवारीला विरोध नाही, असंही ते म्हणाले. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर वाठार फाट्याजवळ कोल्हापूरहून भरधाव वेगानं जाणाऱ्या मालवाहतूक ट्रकनं रस्त्याच्या कडेला थांबलेल्या टेम्पोला काल रात्री धडक दिली. या अपघातात एका ठेकेदारासह चार जण जागीच ठार झाले, तर आठ मजूर गंभीर जखमी झाले. मृतांमध्ये एका पादचाऱ्याचाही समावेश आहे. नाशिक जिल्ह्यातल्या इगतपुरी तालुक्यात काल वालदेवी धरण बघण्यासाठी गेलेल्या तिघांपैकी एका महिलेचा मृत्यू झाला आहे. इतर दोघांना वाचवण्यात स्थानिक नागरिकांना यश आलं असून त्यांना नजीकच्या रुग्णालयात दाखल केलं आहे. धुळे शहरातल्या तीन सराईत गुन्हेगारांवर आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी तडीपारीची कारवाई केली आहे. लोकसभा निवडणुका शांततेत व्हाव्यात आणि नागरिकांनी भयमुक्त वातावरणात जीवन जगावं या उद्देशानं ही सक्त कारवाई केल्याचं पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी सांगितलं. लातूर शहरात कोयता घेऊन खंडणी उकळणाऱ्याची लातूर पोलिसांनी भर बाजारात धिंड काढली. खंडणी उकळणं, वाहनाची तोडफोड करून दोघांनी शहरात दहशत निर्माण केली होती. त्यापैकी एकावर पोलिसांनीही कारवाई केली.
डेंग्यूचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढत असून या आजाराशी लढा देण्यासाठी सर्व घटकांच्या एकत्रित प्रयत्नांची आवश्यकता असल्याचं मत केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या अतिरिक्त सचिव लाम चोंगोई स्वीटी चांगसान यांनी व्यक्त केलं. नवी दिल्ली इथे आज झालेल्या डेंग्यू परिषदेत त्या बोलत होत्या. जनतेच्या आरोग्य सुरक्षा आणि नगर नियोजन विभागातल्या सर्व घटकांनी एकत्रितपणे काम करून डेंग्यूच्या विरोधात लढलं पाहिजे, असंही त्यांनी सांगितलं. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा लातूर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष मिठाराम राठोड यांचं आज हैदराबाद इथल्या खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान निधन झालं. ते चौऱ्याहत्तर वर्षांचे होते. त्यांच्या पार्थिवावर रेणापूर इथल्या मागासवर्गीय सेवा संघ संस्थेच्या आश्रमशाळेच्या प्रांगणात अंत्यसंस्कार झाले. क्रिकेटमध्ये महिलांच्या प्रीमियर लीगमध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूनं अंतिम विजेतेपद पटकावलं. दिल्लीतल्या अरुण जेटली मैदानावर काल झालेल्या सामन्यात दिल्ली कॅपिटल्सला त्यांनी आठ गड्यांनी बाद केलं. नाणेफेक जिंकून फलंदाजीला आलेला दिल्लीचा संघ एकोणीसाव्या षटकात एकशे तेरा धावांमध्ये सर्वबाद झाला. दिल्लीच्या शेफाली वर्मानं सर्वाधिक चव्वेचाळीस धावा केल्या. आरसीबीच्या श्रेयांका पाटीलनं चार गडी टिपले. आरसीबीची वीस धावात तीन गडी टिपणारी सोफी मोलिनेक्स सामनावीर ठरली. दोनशे पंच्याण्णव धावा आणि दहा बळी टिपणारी युपी वॉरियर्सची दीप्ती शर्मा मालिकावीर ठरली. हवामान. राज्यात येत्या चोवीस तासात मराठवाड्यात तुरळक ठिकाणी तर विदर्भात काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. कोकण आणि मध्य महाराष्ट्रात हवामान कोरडं राहण्याची शक्यता आहे. सोलापुरात एकोणचाळीस पूर्णांक आठ दशांश डिग्री सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली, तर अहमदनगरमध्ये पंधरा पूर्णांक पाच दशांश डिग्री सेल्सिअस किमान तापमान होतं. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.